नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बाप लेकीला बाजूला राहू दे, तुम्ही आमच्यासोबत या. सुनील तटकरेंनी शरद पवार गटाच्या सात खासदारांना ऑफर दिल्याचा जितेंद्र आव्हाडांचा दावा. धनंजय मुंडेविरोधात आघाडी उघडणाऱ्या सुरेश धस यांच्यावर राष्ट्रवादीचा आरोपांचा बॉम्ब. धस यांच्यावर खंडणी, हत्या, जमिनी बळकावण्यासारखे गंभीर आरोप. योग्य वेळी पुरावे बाहेर काढणार असल्याचा अमोल मिटकरींचा इशारा. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून लक्ष हटविण्यासाठी अमोल मिटकरीला बडी मुन्नी बोलायला लावतोय, मुन्नीची मी सुन्नी करतो, सुरेश धसांचे राष्ट्रवादीतील बड्या नेत्यांकडे निर्देश. पंकजा आणि धनंजय मुंडेंनी जमीन हडपली, सही न केल्यास परळीतून जाऊ न देण्याची धमकी. प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. टोरेस कंपनी कोट्यवधींच्या फसवणुकीचं प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग. तीन लाखांहून अधिक मुंबईकरांना कंपनीने घातलाय गंडा. वंशाच्या दिव्यासाठी सरकारी नोकरी गमवावी लागली, तिसऱ्या मुलाच्या जन्मानंतर पिंपरी पालिकेच्या सहाय्यक आयुक्तांवर कारवाई. कोठडीत मृत्यू झालेल्या परभणीतील सोमनाथला न्याय मिळत नाही तोपर्यंत शासकीय मदत घेणार नाही, सूर्यवंशी कुटुंबीयांनी नाकारली दहा लाखांची मदत. डोक्याला खाज सुटल्यावर तीन दिवसात पूर्ण टक्कल, बुलढाण्यात पूर्णा नदीकाठच्या तीन गावातील गावकरी अजब आजाराने हैराण. मराठी भाषेचा अभिजात दर्जाचं स्वप्न पूर्ण, दिल्लीतून अखेर हवा असलेला शासन आदेश निघाला. पाकिस्तानची जगासमोर लाज जाणार, संपूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफी दुसऱ्या देशात खेळवण्याची तयारी सुरू.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.